नवी मुंबई APMC येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य कार्यक्रमात राष्ट्रीय सुवर्णपदक विजेते पैलवान कृष्णा खशाबा रासकर यांचा गौरव करण्यात आला. सेवानिवृत्तीच्या निमित्ताने यंदाच्या प्रजासत्ताक दिन परेडमध्ये त्यांनी परेड कमांडर म्हणून मानाचा सहभाग नोंदवला. धनगर समाजातील गरीब कुटुंबातून आलेल्या कृष्णा रासकर यांनी वयाच्या अवघ्या 10व्या वर्षापासून कुस्तीला सुरुवात केली. वसंतदादा कुस्ती केंद्रात DH Suryavanshi आणि ब्रा राम नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपली कुस्ती कारकीर्द घडवली. हिंद केसरी स्पर्धा, राज्यस्तरीय मिनी ऑलिम्पिक स्पर्धा तसेच विविध राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धांमध्ये 62 किलो वजन गटात पदके व मानाचे चषक, अनेक पदके पटकावत कृष्णा रासकर यांनी राज्याचा गौरव वाढवला. प्रजासत्ताक दिनी परेड कमांडर म्हणून त्यांची उपस्थिती हा क्रीडा क्षेत्रातील सन्मानाचा क्षण ठरला आहे.
राम राम. आज गेली 20 वर्ष मी APMCमध्ये सुरक्षा अधिकारी म्हणून काम करत असताना आज शेवटची माझी परेड आहे, कारण मी 31 मेला रिटायर होणार आहे. त्यामुळं आज ध्वजारोहण करताना माझ्या मनामधून एक म्हणजे शेवटची परेड होत असताना माणसाला थोडं दुःख होतं, कारण ज्या वेळेला मी गेली 15 वर्ष भारतीय नौदलामध्ये 87 ते 2000मध्ये काम केलं, ती सर्व्हिस सोडून येताना पुन्हा 20 वर्ष ह्या सहकार आणि पणन या डिपार्टमेंटमध्ये काम करतोय, त्याबद्दल मला आनंद होतोय. कारण आपण शासनाची माणसं आहोत. एक शासनासारखं आपण कायम परेड मिळाली पाहिजे, ध्वजारोहण झाला पाहिजे, कारण आम्ही शिस्तीतली माणसं आहोत.
मी 1983 साली वसंतदादा कुस्ती केंद्रामध्ये सांगलीला मी तालमीला गेलो. तिथून 1986पर्यंत मी सांगलीला वसंतदादा कुस्ती केंद्रातून तिथून मी भारतामध्ये 5 वेळा गोल्ड मेडल मिळवलं. त्यानंतर मी भारतीय नौदला सेनेमध्ये मी भरती झालो आणि भारताचं मेडल मिळाल्यानंतर माझ्या मनामध्ये खंत होती. मी ऑलिम्पिकला जावं माझ्या कोचची अपेक्षा होती, कारण माझा कोच हा आंतरराष्ट्रीय DS Suryavanshi coach असल्यामुळे त्यांना वाटत होतं हा पोरगा ऑलिम्पिकमध्ये चमकेल. पण माझी घरची परिस्थिती बेताची असल्यामुळं मी माझ्या परिस्थितीच्या मुळं मी सर्व्हिसला नेव्हीमध्ये गेलो.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.